Communication is the key of success असं म्हटलं जातं, पण एखाद्याकडे जर अशा कीजचा म्हणजे चाव्यांचा गुच्छाच असेल तर तर तो माणूस सक्सेसफुल होण्याआधी लोकप्रिय बनतो. ghanshyam darode उर्फ छोटा पुढारी ह्याच्या बाबतीत सुद्धा असंच घडलंय. सध्या बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनला जोरदार सुरुवात झाली आहे, त्यामुळे त्यातल्या स्पर्धकांबद्दल प्रेक्षकांमध्ये चर्चा सुरू आहे. काही लोकांना छोटा पुढारी म्हणजेच ghanshyam darode आधीपासून माहिती असेल, पण काही लोकांना प्रश्न पडला असेल की हा कोण आहे. त्याच प्रश्नांचं उत्तर घेऊन आलोय की ghanshyam darode उर्फ छोटा पुढारी कोण आहे आणि त्याचा बिग बॉस पर्यंतचा प्रवास कसा होता, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सुशांत अभंग, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. ghanshyam darode हा नगर जिल्ह्यातील srigonda च्या टाकळी लोणारचा. घरात आई वडिलांना बहिणींनंतर एकुलता एक मुलगा. लहानपणीच त्याला एक विशिष्ट आजार झाल्यामुळे त्याची उंची वाढली नाही आणि या आजारामुळे त्याचे खूप हाल सुद्धा झाले असं त्याच्या घरचे सांगतात. त्याचे वडील शेतकरी आहेत. घरची परिस्थिती जेमतेम, त्यामुळे तो घारगावच्या आश्रमशाळेत शिकला आणि मग पुढे तो मूळ गावी परतला. निवडणुकीचं वारं होतं आणि अशातच तेरा चौदा वर्षाच्या असणाऱ्या या घनश्यामचा एक व्हिडिओ तुफान व्हायरल झाला. मराठी न्यूज चॅनलच्या हेडलाईनमध्ये तो दिसू लागला. छोटा पुढारी म्हणून त्याचं नाव होऊ लागलं. इतक्या लहान वयात तो राजकारणापासून तालुका आणि राज्यातील परिस्थितीवर जेव्हा बोलायचा तेव्हा त्याच्या बोलण्याच्या स्टाईलने लोकांना तो आवडू लागला. वीज, पाणी, शेती, सहकार, बाजारभाव, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, दुष्काळावर उपाय या सगळ्या मुद्द्यांवर तो रोखठोक बोलला. कोणताही प्रश्न मांडताना त्याने दिलेली उदाहरणं इतकी मॅच्युअर असायची की एखादा वयस्क अनुभवी व्यक्तीच बोलतोय असं वाटायचं. दोन हजार चौदा Vidhansabha निवडणुकीदरम्यान त्याच्या भाषणाच्या व्हिडिओ क्लिप्स सोशल मीडियावर व्हायरल झाल्या. याचवेळी मराठी न्यूज चॅनल्सने त्याच्या मुलाखती घेतल्या, त्यामुळे त्याची प्रसिद्धी आणखी वाढली. राजकीय वर्तुळात सुद्धा त्याची चर्चा होऊ लागली. निवडणुकीत माजी मंत्री बबनराव पाचपुतेंच्या विरोधात त्याने राहुल जगताप यांचा प्रचार केला. त्याच्या भाषणांना लोकांची गर्दी होत होती आणि लोकांना सुद्धा त्याचं भाषण आवडायचं. याच निवडणुकीत बबनराव पाचपुते पडले आणि राहुल जगताप यांचा विजय झाला. घनश्यामचं स्वप्न आहे की त्याला कलेक्टर व्हायचंय, म्हणून स्थानिक ते जागतिक घडामोडीवर तो बोलत असतो. उत्तर कोरियातील हायड्रोजन बॉम्बच्या चाचणीसंबंधी तो म्हणाला होता की आधी भाकर तुकड्याचं बघू द्या, बॉम्बने प्रगती होत नाही, पडल्यावर बोंबाबोंब जरूर होते. शेतकऱ्यांचे प्रश्न खडतर आहे हे समजून घेण्यासाठी शेतकऱ्यांबद्दल निर्णय घेणाऱ्या मंडळींनी शेतकऱ्यांसोबत काही दिवस राहून समजून घ्यावं असा बेधडक तो प्रशासनाला सल्ला देतो. कांद्याचे दर नव्वद रुपयाहून दहा रुपयावर घसरतो, दुधापेक्षा पाणी दुप्पट किमतीने विकलं जातं, प्रत्येक उत्पादक आपल्या उत्पादनाचा दर ठरवतो, मात्र शेतीमालाचे दर शेतकरी नाही तर ग्राहक ठरवतो, हा अन्याय नाही का? असं शेती धंद्याचं अर्थशास्त्र तो बोबड्या भाषेत सांगायचा. ते पण तेव्हा जेव्हा खेळण्याचं, मजा मस्ती करण्याचं वय असतं. अजित पवार यांच्या सभेत सुद्धा त्याला भाषण द्यायला बोलवलं गेलं होतं. मधल्या काळात त्याने चित्रपटात सुद्धा काम केलं. आता बिग बॉस सीझन पाच मध्ये त्याची एंट्री झाली आहे. बिग बॉसच्या घरात जाण्याआधी छोटा पुढारीने म्हटलं की आपली एक हाती सत्ता येणार, त्यासाठी आपल्याला गुवाहाटीला जाण्याची गरज नाही भासणार. तो लोक काय बोलतील याचा विचार न करता परखडपणे आपले मत मांडतो. सोशल मीडियावर त्याच्या उंचीवरून त्याची थट्टा मस्करी जरी होत असली तरी त्याच सोशल मीडियामुळे तो Maharashtra च्या एका गावातून Maharashtra च्या कानाकोपऱ्यात पोहोचलाय.
सोशल मीडियावर कोणाच्या दिसण्यावरून, शरीरावरून टिंगल करण्यापेक्षा जर त्याचा चांगला वापर केला गेला तरच आपल्याला या माध्यमाची खरी ताकद कळेल, हे घनश्यामच्या लोकप्रियतेवरून कळतं. अशाच रंजक घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.